हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर आम्ही इथे पोहोचायला रात्री उशीर झाला, त्यामुळे रूम्स अवेलेबल नव्हत्या. मग आम्ही नाणीजला आश्रमामध्ये मुक्काम केला आणि त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासासाठी आता सकाळ सकाळ रेडी झालेलो आहोत. आम्हाला ganpatipule रात्री पोहोचायचं होतं, पण पोहोचायला उशीर झाल्यामुळे आम्ही नाणीजलाच मुक्काम केला आणि आता गणपतीपुळेला निघतो आहे. सकाळी सकाळी आता गणपती बाप्पांचं दर्शन घेतो आणि त्यानंतर मग मालवणच्या दिशेने पुढे प्रवासाला सुरुवात करतो. आणि गणपती बाप्पांच्या दर्शनानंतर आपल्याला बीच वाईब्स पण अनुभवायचे आहे. तर पुढे काय काय मज्जा करतो ते आता मी तुम्हाला दाखवते.
तिथे बी तसंच झालं ना आपलं त्या दिवशी.
मग नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही फायनली गणपती बाप्पांच्या मंदिरात पोहोचलो. गणपतीपुळेचं निसर्ग सौंदर्य अतिशय सुंदर आहे. आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा साधारणपणे नऊ सव्वा नऊ झालेले असतील आणि गणपती बाप्पांच्या मंदिराचं थोडंसं रिपेअरिंगचं काम सुरू होतं आणि आम्ही सर्वजणांनी तिथे थोडा वेळ स्पेंड केला, दर्शन घेतलं. आणि इकडे तुम्हाला जो दिसतोय तो अथांग पसरलेला समुद्र आहे आणि त्या समुद्राच्या लहरी मनाला अगदी आल्हाददायक वाटत होत्या. हे आमच्या इथे मित्र आहे अक्षय भाऊजी, त्यांना केव्हाच व्लॉगमध्ये दिसायचं होतं, तर ते म्हणत होते तर इंट्रोडक्शन द्या. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. ganpatipule ते मालवण पोहोचत पोहोचत आम्हाला पार रात्र झाली होती.
इकडे ना, इकडे सर्व मिळून आहे ना, एक इन्व्हेस्टमेंट करू.
त्यांनाच घेते मी आता.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथून पुढचे व्लॉग नक्की बघा आणि आमची ट्रिप तुम्ही कशी एन्जॉय करताय तेही कमेंट करून कळवा. Bye bye.